मराठा समाज आयोजित चक्काजाम आंदोलनाला क्रांती मोर्चा संयोजकांकडून विरोध झाल्यानं प्रभावीपणे हे आंदोलन झालं नाही. मिरज येथील पंढरपूर रोड व म्हैसाळ इथं चक्काजाम आंदोलनाचं आयोजन मराठा समाजातर्फे करण्यात आलं होतं. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळं मिरजेतील मराठा क्रांती मोर्चा संयोजक समितीनं या चक्काजाम आंदोलनाला विरोध केला होता. सकाळपासून मिरज पंढरपूर रस्ता व म्हैसाळ इथं पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. आंदोलक व पोलीस यांच्यात चर्चा झाली होती. आचारसंहिता लागू आहे. आंदोलनात युवक सहभागी होणार व नाहक त्या युवकांवरती पोलीस कारवाई होणार. सध्या शासन मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे व आमचा लढा मागण्या मान्य होईपर्यंत सुरू राहणार असून आम्ही या कारणासाठी चक्काजाम आंदोलनास विरोध केला आहे, असं मराठा मोर्चा संयोजक विलास देसाई यांनी सांगितलं.
आमचा जो आंदोलनाचा जो निर्णय होता त्याच्याबाबत आंदोलन करायचे का नाही याबाबत रविवारी मराठा क्रांती मोर्चा सांगली येथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही मिरजेतील जी संयोजक मंडळी आहे, मी बाळासाहेब पाटील, अमृतराव सूर्यवंशी, रमेश पवार, राजेश जगदाळे, प्रणव भोसले, संतोष पाटील, प्रकाश पवार वगैरे या प्रमुख मंडळीने आम्ही त्या गोष्टीला विरोध केला. याचं कारण असं आहे की कोपर्डीचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आरक्षणाचा प्रश्न कोर्टात आहे, शासनाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला दोनशे कोटी रुपये देऊ केलेत, ई बी सीची मर्यादा वाढवलेली आहे, याच्यानंतर बार्टीच्या धर्तीवर सारथीची स्थापना केलेली आहे. आमच्या मागण्यापैकी बहुतांश मागण्याकडे शासन अनुकूल दृष्टीनं बघत आहे आणि अशा परिस्थितीत आता आचारसंहिता आहे, जिल्हा परिषदची इलेक्शन आहे आणि यामुळे जमावबंदीचा आदेश आहे. असं असताना नागरिकांना वेठीला धरणं आम्हाला योग्य वाटलं नाही.